आम्ही आता गाडीतून उतरलो आहे. उशीर पण खूप झालेला, अकरा वाजलेले. त्यांना बोललो तुम्ही पूजा चालू करून घ्या, तोपर्यंत आतमध्ये पूजा चालू आहे घरामध्ये. आणि काकाचा मुलगा बसलाय आणि सून बसली आहे पूजाला. इथं बघा पूजा चालू आहे. भटजी बघा, चार भटजी आहेत, दोन एक भटजी तिकडे गेलेत फक्त, दोन इथं बसलेत,
व्रतानि ब्राह्मणानां उत्तमारीयतां.
एक आत्ताच गेले. चार भटजी आहेत.
तुम्ही म्हणायचं प्रसीदन्तु भवन्तः, ऐकायचं प्रसन्नात्मः कुंभाजलं पात्रे गृहीत्वा. याच्यातलं पाणी काढून घ्या पहिलं. असा पकडायचं, बारीक झाड
इथे बसा आधी, खाली बसा. टोप घ्या, तो टोप घ्या, उलटा टोप आहे की नाही, तो टोप घ्या, तिथं ठेवा. अकाली ब्राह्मण देवते आव्हा देवदुरान पूजा सुप्रतिष्ठमस्तु. आता त्या दोन वेगळी पत्वा कुठली आहे?
वेगळी यांचं नाव असं चंद्रकांत राव.
हा, यांच्या वडिलांचं
जयराम. बघा जयराम जयराम ही आतमध्ये
जयरामही बाहेर असतो नाही का? हा, वडील जयराम नव्हे, ठेवा. पिता जयराम शर्मणा ठेवा ते आतमध्ये. जयराम शर्मणा देवदोषाने पूजा सुप्रतिष्ठमस्तु.
आता ठेवतोय ते, हे स्टँड बनवून दिलंय, ते नंतर ठेवतो मी लावून.
दुसरी घ्या पत्र, दुसरी इथं असणार नाही बाहेर.
ते बा बाजूला ह्याच्यावर ठेवा म्हणजे ते था- थांबा.
ते ते कुठे आहेत? या तुम्ही बसा इथं.
हा काय ते त्यांनी ते लाकड लाकडाचं बनवून दिलंय.
काय करूया बनवत दिले ते आणा बघू जरा.
थांबा आणतो हा.
इथं यांच्या बाजूला ठेवायचे. आणि जेव्हा तुम्ही तिथीला मिळवणार ह्या वेळेला लगेच तिथीक मिळवून झाले की लगेच आतमध्ये ठेवायचे. म्हणजे काय होतं, हा मोठा व्याप करायला नको होता, म्हणजे परत अवघड नाही सगळं घ्यायचं, कुठून घ्यायचं म्हणून.
इथं आता बाहेर घेऊन आलेत सगळ्यांना भटजी. तुळशीची पूजा करतायत. नंतरला गोल राऊंड मारायला सांगतायत. सगळ्यांना उभं केलंय गोल राऊंड मारायला घराभोवती. सगळे हंडा, झाडू, बॅग सगळं घेऊन चाललेत. चटई बिटई घराभोवती फेरी, पूर्ण घराभोवती फेरी मारायला घेतली आहे. गावाला कसं रेंज नाही ना आमच्या कोकणामध्ये रेंज नसते म्हणून व्हिडिओ टाकायला होत नाही. मुंबईला गेल्यावरच व्हिडिओ टाकणार. असंच लाईक करत जावा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा.
बघा सगळ्यांनी आता उभे राहतील तिथं. चला मग बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.